नमस्कार. लक्ष्मीने देविकाच्या सणसणीत जाळ काढलेला असतो, त्यामुळे निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूप राग आलेला असतो. ती खूपच तावातावात बोलत असते. त्यावेळेला मीरा बोलते, बाईसाहेब, खरं सांगायचं तर देविकाला समजायला पाहिजे होतं माझ्या आईशी कसं बोलायचं ते, पण तिला मात्र अक्कलच नाही. येता जाता माझा अपमान करणं एवढंच तिला जमतं. बाईसाहेब, तुम्ही जरा विचार करा ना, माझ्या आईचं काय चुकलं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पनवती, तो तर पनवती आहेच, पण तू डबल पनवती आहेस. तेव्हा लक्ष्मी बोलते, तोंडाला आवर घाला. खरं सांगायचं तर ताई, तुम्हाला माझ्या मीरातलं चांगुलपणा कधीच दिसणार नाही. येता जाता तुम्ही माझ्या मीराला नाही नाही ते बोलत असता, तिचा अपमान करत असता. आता बस झाला, खरंच बस. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, हे बघा ताई, आम्हाला माफ करा. खरं तर निरूपाचं वागणं कसं आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही स्वतःच्या मनाला लावून घेऊ नका. तेव्हा लगेच मोठ्यानी लक्ष्मी बोलते, प्रत्येक वेळेला जर का यांचं बोलणं पाठीशी घालत राहिलो तर ह्या अशाच वागतील. नाही, मला आता यांच्या बोलण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. माझ्या पोरीने प्रत्येक वेळेला यांचं बोलणं सहन करायचं नाही, नाही, मला जमणार नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगायचं तर यांचं बोलणं सहन करण्यासारखंच नाही. मला तर आता खूप वैताग आलाय, वैताग. माझी मुलगी प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी त्रास सहनच करत असते. मान्य आहे, आम्ही गरीब आहोत, श्रीमंत नाही, आमच्याकडे पैसा नाही, पण आमच्याकडे माणुसकी आहे. खरं सांगायचं तर मीराकडे एवढी माणुसकी आहे, एवढा चांगुलपणा आहे, म्हणून तर ती तुम्ही कसेही वागलात तरीसुद्धा सगळं काही सहन करत असते. दादा, बघितलं ना? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अहो हो ताई, मी कुठे नाही बोलतो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, एवढंच जर का वाटत असेल ना तर तुमच्या मुलीला घ्या आणि इथनं चालतं पडा. तुमच्या मुलीला ठेवायची गरज नाही आमच्या घरात, आणि तसंही आम्हाला ती नसली तरी काही फरक पडत नाही. त्यावेळेला सत्यजित बोलतो, निरूपा आवाज खाली, तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर निरूपा, आणि तसंही मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. निरूपा, तुझी वागणूकच चुकीची आहे अशी नाही का वाटत तुला? तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, आणि तसंही हा विषय वाढवायची गरजच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा.
तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा निरूपा अगं बंद कर तुझं घाणेरडं तोंड. अगं तुला कळत नाही का मीरा आपल्यासाठी काय काय करत असते आणि तू मात्र येता जाता तिचा अपमान करत असतेस. अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही. मला एक गोष्ट कळून चुकले, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. आणि ही कोण आहे बाहेरची बाई येऊन माझ्या सुनेवरती हात उचलणार, तिचं कानपाड फोडणार? मुळात हिला अधिकारच कुणी दिला? त्यावेळेला लक्ष्मी बोलते, अधिकार? तुमच्या या सुनेला माझ्या मुलीबद्दल बोलण्याचा अधिकार कुणी दिला? तिच्यामध्ये असे काय गुण आहेत तुम्हीच सांगा ना, तिची लायकी तरी आहे का? खरं सांगायचं तर मला तिच्या याच गुणांचा खूप राग येतो. प्रत्येक वेळेला तिला जसं पाहिजे तसं वागायला आम्ही काही तिचे नोकर नाही आहोत. आणि मीरा, तू नोकरासारखं वागलेलं मला आवडणार नाही. तेव्हा देविका बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, तिची लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा लक्ष्मी बोलते, हो तिची काय लायकी नाही ग, स्वतःच्या मनाला विचार. देविका, बोलणं सोपं असतं पण करणं कठीण. देविका, तू तुझ्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतेस. प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घालण्यात येतं देविका. तेव्हा देविका बोलते, बस झालं, माझा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका अगं असं का वागतेस? अगं तुझ्या आईशी जर का मीरा अशी वागली तर तुला चालेल का? अगं तू मीराच्या आईचा सणसणीत अपमान करतेस. त्यावेळेला देविकाला मीरा बोलते, हे बघ देविका, तू माझ्या बाबतीत जे काही बोलायचंय ते बोल, पण माझा अपमान झालेला, माझ्या आईचा अपमान झालेला मला सहन होणार नाही. तेव्हा देविका बोलते, एवढंच जर का वाटत असेल ना तर तुझ्या आईला हकलून लाव इथून. तेव्हा मीरा मोठ्याने आवाज चढवते, देविका तोंडाला आवर घाल. त्यावेळेला निरूपा बोलते, आवाज खाली, आणि ती लक्ष्मीचा हात धरते आणि लक्ष्मीला फरफटत घराबाहेर काढत असते. तेवढ्यात मात्र मीरा मोठ्याने बोलते, बाईसाहेब थांबा, तुम्ही काय करताय? बाईसाहेब तुम्ही हे चुकीचं करताय, मला कठोर पाऊल उचलायला लावू नका. पण निरूपा मात्र काहीच ऐकायला तयार नसते. तेव्हा लगेच मीरा निरूपाला जोरात ढकलून देते आणि म्हणते, बाईसाहेब माझ्या आईचा अपमान करायचा नाही आणि तुम्हाला हक्क तरी कुणी दिला माझ्या आईचा अपमान करायचा? एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, स्वतःची जी काही नाटकं आहेत ना ती तुमच्याजवळ ठेवा, कारण मी या नाटकांना बळी पडणार नाही. आणि मला तर तुमचा खूप राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही. बाईसाहेब तुमचं तोंड जर का बंद केलं तर बरं होईल.
तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो. शेवटी तो मोठ्याने बोलतो, बस झालं. सत्यजितचा आवाज शेवटी मोठ्याने आलेलाच असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, पनवती, उगाच माझ्यावरती केकटायचं नाही. त्यावेळेला सत्यजित बोलतो, निरूपा तोंडाला आवर घाल. निरूपा तुझं हे वागणं मला पटतच नाहीये, तोंडाला आवर घातलास तर बरं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला या विषयावर बोलायची इच्छाच राहिली नाही. हे बघ निरूपा, तू माझ्या बायकोच्या आईचा असा अपमान करू शकत नाहीस. तेव्हा लगेच लक्ष्मी बोलते, मीरा मीरा शांत हो, आणि सत्यजित राव तुम्ही सुद्धा शांत व्हा, कशाला असं करताय, माझ्यामुळे तुम्ही घरात भांडू नका. त्यावेळेला निरूपा बोलते, गप्प बस ग, घरात कशाला आलीसच कशाला, मुळात भांडणं लावायला. खरं सांगायचं तर या सत्यजितनी जो पैसा जिंकलाय ना त्याच्यावरती तुझा डोळा आहे डोळा. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बसा बाईसाहेब, अहो त्याच्यावरती डोळा ठेवायला ती काही पंकज नाही आहे, पंकजचा सगळीकडे डोळा असतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, आम्ही स्वाभिमानी आहोत आणि खरं सांगायचं तर आम्ही जो पैसा कमवतो ना तो स्वतःच्या कष्टाने, दुसऱ्याचा लुबाडून खात नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, तुम्ही माझ्या आईची माफी मागायचीच आणि जोपर्यंत तुम्ही माझ्या आईची माफी मागत नाही तोपर्यंत मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, मीरा उगाचच अति आगाऊपणा करू नकोस, स्वतःच्या मनाला विचार मीरा, तुझी नाटकं बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीच बळी पडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला आता तिची योग्य ती लायकी मीरा सत्याने दाखवली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.